कुछ बातें हो।
पाहुणं, ही शेत किती एकर आहे?
2 एकर आहे की.
मला वाटत नाही 2 एकर असेल.
अहो, अरे, ही सारखं शेत शेत करते, मागल्या जन्मात काय रानडुक्कर होतं काय?
काय म्हणला काय?
नाही नाही.
अय्या, हे कशाचं झाड आहे?
हे अगं, काय झालतं, आमचा आजोबा ऑस्ट्रेलियाला गेलतो, मग तिथून येता येता खिशातनं चुरून बी घेऊन आलत.
मला जरा शंका आहे की तुमचं 2 एकर शेत भरत नाही.
अहो, चला की मग मोजूया.
नको, राहू दे, आता लग्नाचा बार ओढवूया. जावाय बापू, आमच्या पोरगीला व्यवस्थित सांभाळा.
अहो, सांभाळणार की, पण तुम्ही ते दुसरं शेत बघितलं नव्हतं, दाखवतो की चला. सासरे बुवा, जरा रान मोजून बघा हो.
अहो, शेत मोजा टेप पाहिजे की.
हातानं मोज.
मोजून मोजून तोंडाला फेस आला.
मग आता दुसऱ्या पोरगीचा काय विचार आहे?
तो पण तुला ज्यादा विचार आहे.
ए, लग्न लांब आहे, गाडीत पेट्रोल टाकायला लागणार बरं का, 200-200 रुपये काढून ठेवा.
अबे साले.
हॅलो.
तुष्या, चांगली लांब उडी मारली रे.
अरे, येतं काहीच नाही. मागच्या वेळेस टीसी आला होता, रेल्वेतून उडी आणली तुम्ही.
हळूहळू चला ते.
अयो, आलं आलं, चल चल चल. आता यांना दाखवतोच बरोबर कुत्र्यांना, यांचा माझाच जोर होतो बरोबर. आता करा, आता वर गेलो भिकार.
येडे.